उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
ढोल ताशांच्या गजरात भर पावसात सातपूरच्या राजाचं आगमन. रिद्धी सिद्धीसह शेषनागावर विराजमान असलेल्या विष्णुरूपी सातपूरच्या राजाचे मंगळवारी उत्साहात आगमन झाले. यावेळी ढोल ताशा, ढोल पथक, डीजेच्या तालावर तरुणाई जल्लोषात थिरकली. ठिकठिकाणी भाविकांनी सातपूरच्या राजा गणरायाचे पूजन केले. या प्रसंगी मिरवणुकीत माजी सभापती उषाताई शेळके, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सीमाताई निगळ, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, रिपाई नेते प्रकाशजी लोंढे, भाजपा नेते महेश हिरे, धीरज शेळके, गोकुळ निगळ, रवींद्र देवरे, निवृत्ती इंगोले, करण गायकर, लोकेश गवळी, नानाजी लोंढे, विक्रम नागरे, गौरव जाधव, जीवन रायते, भूषण लोंढे, परशुराम साठे, सार्थक नागरे, राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, विजय शिंदे, विजय शिंदे आदींच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी सर्व पक्षीय मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीकडून गेल्या 10 वर्षांपासून सातपूरच्या राजाची प्रतिष्ठापना करण्यात येते आहे. स्थापनेच्या पूर्वसंध्येला मंगळवारी 26 फूट उंच असलेल्या रिद्धी-सिद्धीसह शेषनागावर विराजमान विष्णुरूपी गणेशमूर्ती सातपूर परिसराचे आकर्षण ठरली. या गणेशोत्सव मंडळाने विविध स्पर्धा, सौभाग्यवतीचा धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले. महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांचे श्री महाशिवरान कथा, गणेश गायकवाड यांचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान कार्यक्रम, गणेश रंगभरण स्पर्धा, भारूड गीते, कानबाई आणि सप्तशृंगी माता गीते, वासुदेव गवळण, पोवाडा, लावणी, श्री संतोषगिरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन आदी कार्यक्रमांची रेलचेल आहे. या मंडळाचे संस्थापक धीरज शेळके, राजेश खताळे, RPIचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, दीपक लोंढे यांच्या संकल्पनेतून गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
या मित्रमंडळाला आपल्या सगळ्यांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो. असाच उत्सव साजरा करत राहू आणि आपला सण साजरा करत असताना आपण एकत्र येऊन धर्माचा, विचाराचा आणि विचाराचा घेऊन आपण देवाणघेवाण करावी अशी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रात आपल्या कॉलनीमध्ये जो काय उत्सव आहे दरवर्षी राहतो, त्याच्यापेक्षा यावर्षी पावसानंच गणराया उत्सवात आणला. सगळ्याला शुभेच्छा देऊन मी थांबते.
शुभेच्छा.
आणि आज सातपूरचा राजा म्हटलं तर मला वाटतं नाशिकमधला सगळ्यात मोठा मंडळ आपल्याकडे आहे आणि असं सातपूर आपल्या राजाकडनं मोठं होत राहो. निमित्ताने आज आपल्या सर्वांना गणपती बाप्पाने शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे आणि परत एकदा गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आपण उद्यापासून आपला विसर्जनापर्यंत विविध कार्यक्रमाचा उपक्रम देऊन इथे आपण साजरा करतात. या ज्या मंडळात जे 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 काम करतात त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांनी हे छान कार्यक्रम ठेवले त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या आगमनासाठी, मिरवणुकीसाठी आलेले सर्व भक्तगणांचं सातपूरचा राजा मित्र स्वागत करतो. आज या कार्यक्रमासाठी आपले प्रकाश भाऊ लोंढे, ते सर्वच, महेश भाऊ सगळे इथे आले, सर्व माजी नगरसेवक सर्व इथे आले, त्यांचंही खूप खूप स्वागत करतो. आणि या मंडळातर्फे दरवर्षी एक चांगलं होत असतो आणि आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल राजाभाऊ असतील, धीरज भाऊ शेळके असतील, दीपक नानाजी लोंढे असतील, यांचं मनापासून अभिनंदन करतो.
सालाबादाप्रमाणे यंदाही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सातपूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि या पावसाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बाप्पा आशीर्वाद देत आहे. दरवर्षी ही सातपूरचा राजा अतिशय भव्य अशी मूर्ती असते आणि या मूर्तीला बघण्यासाठी अनेक भक्त, अनेक गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भर पावसात सुद्धा हे भक्त इथे आलेले आहेत. मी सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करतो आणि मंडळाच्या आयोजकांचे हार्दिक आभार मानतो.
सातपूरच्या राजाचं आज आगमन होत आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित असलेल्या सर्व भक्तगणांना मी सातपूरच्या राजाच्या वतीनं गणेश उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
की कायदा सुव्यवस्था आपल्याला पाळायची आहे. आता जे उठणार आहे खरं वादळ, जी गर्दी प्रचंड होणार आहे, ती निवडणुकीची होणार आहे. आपण याला निवडणुकीचा टच देणार नाही कधीच, देऊ पण नका. जे येईल त्याचं स्वागत करा, जो येणार नाही त्याचं स्वागत करा. भर पावसामध्ये जेव्हा ही प्रचंड गर्दी उभी राहते ना, तेव्हा PL group आणि जाणता राजा ज्याच्या मागे उभं राहील त्याला सुद्धा गणरायाचे आशीर्वाद मिळो अशी मी गणरायाची प्रार्थना करतो. इलेक्शनचा स्टेज नाहीये, जेव्हा इलेक्शनचा स्टेज येईल तेव्हा आपण बोलत बसू कोण कोणाच्या विरोधात राहील. आज आम्ही सुद्धा एकत्र आहे, उद्या सांगता येत नाही कोण कोणाच्या विरोधात राहील. मी तर मात्र ठराविक लोकांच्या मदतीला जाणार आहे. मी काही ठिकाणी शब्द दिलेला आहे, तो शब्द त्यांनी पाळायचा आहे. नंदू शेठ, पाळावा लागणार आहे का नाही? ते शब्द तुम्ही पाळायचे, आम्ही पण पाळणार आहे, कारण गणराया आपल्याला सुबुद्धी देणारी देवता आहे.
असं काय घडतं मला कळत नाही की आपण सर्व गुणगोविंद राहतो, शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व पक्ष एकत्र राहतो. इलेक्शन आलं का तो हा झेंडा, तो झेंडा, हा पक्ष, तो पक्ष, ही काय चाललं हे कळत नाही. हा ही भाषा बोलतो, ती ती भाषा बोलतो, काय असं करावं मला कळत नाही. हे कळण्यासाठी सुद्धा आपल्याला मन लागतं आणि ते मन ह्या मंडळाचं आहे. त्या मोठ्या मनानं तुम्हाला मला बोलवलंय. मी तर काही एक रुपया देत नाही खरं, पण मग मी ज्येष्ठ झाले भाऊ, मी काय म्हातारा बितारा नाही झालो, मी ज्येष्ठ आहे. आणि आमच्या ज्येष्ठाचं मी वारंवार सांगतो, आम्ही बी चुकला बिकला तर माफी बी काही मागत नाही, आम्ही अजिबात मागणार नाही, कारण आम्ही ज्येष्ठ झालो. ज्येष्ठांचे सल्ले नुसते पाणी पावसाळा खाऊन काय म्हातारे आपण मोठं झालो का? पावसाळा खाऊन मोठे नाही झालो, आम्ही अनुभवाने मोठे झालोय. आणि आमच्या अनुभव आम्ही तुम्हाला सांगत असतो की गणरायाची यथोचित पूजा करीत असताना, त्याचे आशीर्वाद मागत असताना तुमच्याकडे जो येईल त्याचा आपण सन्मान करा. तो विद्यावान असेल, तो इच्छुक असेल की तो इच्छुक नसेल, त्यासाठी गणरायाला तुम्ही साकडं घाला की गणराया हे समृद्ध राज्य येवो. नाशिक जिल्ह्यामध्ये हा वरुण राजा ज्या पद्धतीने तुम्हाला समृद्ध करतोय ते विघ्न टाळण्यासाठी तुझी शक्ती आम्हाला दे, तुमची ताकद आम्हाला दे. आमच्या सातपूर शहरामध्ये जातीवाद होणार नाही, आमच्या शहरामध्ये धर्मवाद होणार नाही, आमच्या शहरामध्ये झेंड्याचा वाद होणार नाही, आमच्या शहरामध्ये भोंग्याचा वाद होणार नाही, कोणी काढणार नाही बळच, कोणी घंट्याचा वाद उकरून काढणार नाही, कोणी भाषेचा वाद उकरून काढणार नाही, कोणी मतभेद करणार नाही. आम्ही सर्व गुन्हा गोविंदानं हे सातपूर शहर कायदा सुव्यवस्था पाळण्याबरोबरच एकतेचं प्रतीक आहे आणि ते एकतेचं प्रतीक निर्माण करायचं असेल तर एकदा जोरदार टाळ्या इथून तर तिथपर्यंत. मी अभिनंदन करेल या मंडळाचं की पाण्या पावसात का होईना एक चिल्ले पिल्ले ज्याच्या बरोबर येतात ना, हे गणरायाचं स्वरूप आहे, ते स्वरूप सुद्धा तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आले. चिंता करीत नाही मला भिजणार आहे का, आता व्हायरल तिकडे असेल पण आजपासून अख्खा व्हायरल निघून जाईल. आता एकच तुमच्या डोक्यात व्हायरल असं, तुमच्या डोक्यामध्ये छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचं थैमान तुमच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. ते थैमानच तुम्ही बरोबर घेऊन पुढे चाललं पाहिजे, आगे कूच केलं पाहिजे, भाषण केलं पाहिजे, आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, अशा गोष्ट घेऊन.
गणपती बाप्पा. सर्व गणेश भक्तांना उद्यापासून तो गणेशोत्सव आपल्या सातपूरच्या राजाच्या माध्यमातून धीरजभाऊ शेळके आणि त्यांच्या सर्व टीमने ही जी उत्सव भरवला आहे, त्याला सर्वांनी आमदार सीमाताई हिरे आणि सर्व परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रकाशभाऊ लोंढे, इंदुमावशी नागरे, निगाताई, नंदू शेठ, करण भाऊ गायकर सर्व इथे उपस्थित आहे. सातपूरचा राजा हा दरवर्षी जोरदार असं त्याचं स्वागत होत असतं आणि मोठी मिरवणूक आणि सुंदर असे कार्यक्रम त्याच्या माध्यमातून होत असतात. मी पुनश्च एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम.